नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील अनेक विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेण्यासाठी महाराष्ट्राच्या वतीनं घेतली जाणारी P C M C E T परीक्षा दिलेली होती. अनेक विद्यार्थी या P C M C E टीच्या परीक्षेचा रिझल्ट संदर्भाने आतुरतेने वाट पाहत होते. Finally, as per commitment, C E T सेलनं जे आपल्याला वेळ दिलेली होती त्यानुसार सोळा तारखेला तो रिझल्ट जाहीर होईल याबद्दलचं नोटिफिकेशन होतं आणि आता P C M C E टीचा जो रिझल्ट आहे तो ऑफिशियली अनाऊन्स झालेला आहे. विद्यार्थ्यांनी आपला रिझल्ट हा ऑफिशियल पोर्टलवर जाऊन आपलं application number, date of birth वगैरे वापरून हा डाउनलोड करावा. या संदर्भाने आता लवकरच रजिस्ट्रेशन प्रक्रिया आणि महाराष्ट्रातील इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रक्रिया येणाऱ्या काळामध्ये सुरू होईल. आपल्यापैकी कुणालाही याबद्दल मार्गदर्शन पाहिजे, प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात काउन्सिलिंग घ्यायची आहे, तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.